लाडक्या बहिणींनो, सोनं विकत घेणं प्रत्येकाची इच्छा जरी असली तरी ते सध्याच्या भावामुळे शक्य होताना दिसत नसलं तरी आपल्यासाठी एक चांगली बातमी जी आहे समोर आलेली आहे. बातमीच्या आधारे आपल्याला लक्षात येतं की सोन्याच्या भावामध्ये प्रचंड प्रमाणात जे आहे उतरती येणार आहे. आता सोन्याचे आजचे भाव तर मी तुम्हाला सांगणारच आहे, कितीने उतरले, कितीने स्वस्त झाले का काय झाले. मात्र यासोबतच मात्र तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो की सोन्याच्या भावामध्ये उतरती कळा येणार आहे. काही एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या काळामध्ये सोन्याचा फुगा मोठ्या पद्धतीने फुटणार आहे आणि यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते की आपल्या हक्काचं थोडं तरी सोनं झालं पाहिजे. प्रत्येकजण जे आहे वाट बघून असतो की सोन्याचे भाव कधी कमी होतील आणि मी कधी विकत घेईल. मात्र एक्सपर्ट यावर काय म्हणतात, सोन्याचे भाव किती पर्सेंटने, किती टक्क्याने, कितीने उतरतील. आज जर आपल्याला सोन्याच्या भावामध्ये जर बदल बघायचा गेला तर सोन्याच्या भावात चांगलाच बदल आपल्याला एका दोन महिन्यामध्ये पाहायला भेटतो. मात्र हा केवळ गुब्बारा किंवा फुगा आहे असल्याचं एक्सपर्टांनी सांगितलं आहे. जर तुम्ही त्यामध्ये ट्रॅप होणार असाल तर तुम्ही सावधान, आत्ताच सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करू नका असं एक्सपर्ट लोकांनी सांगितलेलं आहे. मात्र काही एक्सपर्ट लोकांचं याच्या विरुद्धही म्हणणं आहे. चला, सगळी माहिती जी आहे मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच आजच्या सोन्याचे भावसुद्धा सांगणार आहे. तुमच्या डोळ्यात अंजन घालणारा हा व्हिडिओ ठरू शकतो, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, काल एक बातमी आलेली होती सकाळ माध्यमाच्या माहितीनुसार की सोन्याच्या भावाचा गुब्बारा जे आहे लवकर फुटणार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सोन्याला एवढं वेटेज यायची गरजच नव्हती, कारण सोन्याचा भाव आज जे आहे गगनचुंबी भिडला आहे. यामुळे सामान्य लोकांना सोनं विकत घेण्यासाठी खूप मोठी परेशानी होत आहे. सामान्य लोकांनी नेमकं सोनं विकत कसं घ्यावं याबाबत जे आहे लोकांना संभ्रम होत आहे, कारण एवढ्या महागाचं सोनं विकत घेऊन खायचं काय हा प्रश्न होता. मात्र सोनं आज ना उद्या उतरेल असं प्रत्येकाच्या मनात अपेक्षा आणि आशा होती आणि यातच ही बातमी आली. त्या बातमीच्या आधारे आपल्याला सांगण्यात येतं की सोन्याच्या भावाचा हा फक्त गुब्बारा आहे, म्हणजेच हवा भरलेला फुगा आहे, जो कोणत्याही क्षणी फुटून सोन्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के घट होताना आपल्याला पाहायला भेटते. असं एका साईडच्या एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे की सोन्याचा भाव जे आज एक लाख दहा हजार पंधरा हजारवर गेला तो डायरेक्ट येऊन जे आहे साठ पासष्ट हजार प्रति दहा ग्रामचा शुद्ध चोवीस कॅरेटचा होणार आहे. मात्र यामध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. मागच्या काही दिवसाचा सोन्याचा रेकॉर्ड बघितला तर सोन्याच्या किमतीत प्रचंड प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. सोनं उतरता कमी मात्र चढताना जास्त आपल्याला पाहायला भेटत आहे. कोणत्या दिवशी दहा वीस रुपयांनी सोनं स्वस्त होत आहे तर कोणत्या दिवशी पाचशे रुपयांनी सोनं महाग होत आहे. मग आता अशातच प्रश्न येतो की सोनं विकत घ्यायचं का थांबायचं? तर या प्रश्नाचं उत्तर हे एक्सपर्ट लोकांकडूनच आपल्याला घ्यायचं आहे. एक्सपर्ट लोक सांगतात की सोन्याच्या भावामध्ये जे आहे प्रचंड प्रमाणात गिरावट होणार आहे. म्हणजेच काय तर हे भाव अर्ध्या किमतीवर येणार आहेत.
मग या सा यामध्ये किती महिन्याचं अंतर लागू शकतो? तर येत्या दोन महिन्यामध्ये हे बदल आपल्याला दिसू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. सध्या जे आहे वातावरण फो सोन्यासाठी अनुकूल जरी असेल तरी हे आपल्यासाठी अनुकूल नाही आहे. यासोबतच सोन्यामध्ये जर आज खरेदी केली आणि एकदम चाळीस पन्नास हजारांनी भाव उतरला तर मात्र सोनं आपल्यासाठी खूपच महागात पडू शकतं, ही सगळ्यात मोठी बाब आहे. मात्र एक साईड ही समजून घेतली, दुसरी साईड आपण समजून घ्यायला पाहिजे की काही एक्सपर्ट लोकांचं म्हणणं असं आहे की येणाऱ्या दिवाळीपर्यंत किंवा एक दोन महिन्यामध्ये सोनं दीड लाख प्रति दहा ग्राममध्ये जाणार आहे. म्हणजेच काय, तर ह्याचा भाव जवळपास आणखीनही पंचवीस ते तीस टक्के वाढणार आहे. असं त्यांचं म्हणणं आहे की सोन्यामध्ये तेजी आहे आणि ही तेजी कमी होताना दिसणार नाही, तर ही तेजी दिवसेंदिवस वाढताना दिसणार आहे. यानंतर मात्र त्यांचं असंही म्हणणं आहे की सोन्याला सध्या मार्केट डिमांड आल्यामुळे सोनं हे जागतिक चलन म्हणून सगळ्यांना मान्य आहे. यासोबतच त्यांचं असंही म्हणणं आहे की प देशांतर्गत ज्या गोष्टी घडत आहेत तर प्रत्येक देशात त्या गोष्टीला सोनं जे आहे कारणीभूत ठरत आहे. सोनं हे सेफ अँड इन्व्हेस्टमेंट म्हणून लोक वापरत असले तरी सोन्याला जे आहे मान्यता लोकांनी दिलेली आहे. कोणत्याही देशातील सगळ्यात मजबूत चलन हे जे आहे ते सोनंच असतं आणि म्हणून सोन्याचे भाव जे आहे दीड लाखापर्यंत चालले आहेत. मग आता सोन्याला दोन्हीकडून जे आहे एक्सपर्ट लोकांनी सांगितलं आहे. काही एक्सपर्टचं म्हणणं आहे की हा गुब्बारा म्हणजेच फुगा आहे जो फुटून पन्नास टक्क्यावर येईल, तर काहीचं म्हणणं आहे की दीड लाखापर्यंत जाईल. अशातच ग्राहक म्हणून आपण काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो. मग माझी माहिती अशी प्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे असं होतं की बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याच्या भावामध्ये गिरावट येते, मात्र एवढे चाळीस तीस चाळीस हजार जे आहे सोनं उतरल असं मला आज तरी वाटत नाही आहे. सोन्याचे भाव नक्कीच कमी होतील, मात्र दहा पाच हजारांनी कमी होतील. मात्र एक टक्का जे आहे जास्त कल झुकतो कोणाकडे, ज्यांचं म्हणणं आहे की सोनं दीड लाखापार जातं आणि दीड लाखावर जाणार, यांच्याकडे माझं एक टक्का म्हणणं असं जास्त दिसून येतं. कारण मी सोन्याचे भाव आज नाही तर खूप दिवसांपासून टाकत असतो, त्यामुळे मला सोन्याबद्दल थोडी बहुत तरी माहिती झालेली आहे. त्या माहितीच्या आधारावर मला असं दिसून येतं की सोन्याच्या भावामधली तेजी सध्याच काही कमी होत नाही आहे, दीड लाखापर्यंत सोनं जाऊ शकतं. मग इन्व्हेस्ट करण्यासाठी काय करावं, तर इन्व्हेस्ट जर तुम्हाला लाँग टर्म करायचं असेल, म्हणजेच दोन तीन वर्षासाठी करायचं असेल, तर मात्र तुम्ही आजच्या भावामध्ये सोनं विकत घेऊ शकता. आणि जर तुम्हाला शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, आठ दहा दिवसात प्रॉफिट काढून बाजूला व्हायचं असेल, तर तुम्ही सोन्याला धक्काही न लागता तुम्ही दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट केली तरी चालेल. कारण मग तुमचा फायदा आणि नुकसान हे तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये कळू शकणार नाही. एखाद्या वेळेस उतरले अचानक भाव तर नुकसान होईल, वाढले तर फायदा होईल, मात्र ही रिस्क असते. मात्र लाँग टर्ममध्ये कसं आहे, थोडं बहुत जरी सोनं उतरलं, कमी झालं, दहा वीस हजारांनी कमी झालं तरी पुढच्या तीन वर्षात ते भरून काढून डबल दाम देण्याचं सोन्यामध्ये ताकद आहे. मात्र शॉर्ट टर्मवाल्यांनी सावधान राहिलेलं बरं. आज बघा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे ताजे भाव बघा. एक ग्राम वजनाचा आठ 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 हजार सहाशे एकसष्ट रुपये अठरा कॅरेटचा भाव आहे. आठ ग्राम वजनाचा एकोणसत्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आठ ग्राम वजनाचा भाव आहे. तर दहा ग्राम वजनाचा शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये हे अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचे दहा ग्राम वजनाचे आज महाराष्ट्राच्या मार्केटमधले भाव आहेत. आपल्याला यासोबत जाणून घ्यायचं आहे बावीस कॅरेट सोन्यात काही बदल होतात का? तर बावीस कॅरेट सोनंसुद्धा आज एक ग्राम वजनी दहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाला मार्केटमध्ये भेटतं. आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं चौऱ्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयाला मार्केटमध्ये भेटतं. तर मात्र दहा ग्राम शुद्ध सोनं एक लाख पाच हजार आठशे पन्नास रुपयाला मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला भेटतं. मग आता चोवीस कॅरेट सोन्याचे भाव सध्या ताजे काय चालू आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, एक ग्राम वजनी सोनं चोवीस कॅरेट शुद्ध अकरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये आज मार्केट भाव आहे. तर आठ ग्राम वजनी शुद्ध सोनं ब्याण्णव हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये आजचा मार्केट भाव आहे. तर मात्र दहा ग्राम आणि सर्वांचंच लाडकं दहा ग्राम शुद्ध सोनं चोवीस कॅरेट आज एक लाख पंधरा हजार चारशे ऐंशी रुपये वाढ आहे. म्हणजेच काय, तर हे भाव जरी झाले तरी आज वाढ झाली का घट झाली, तर यावरून स्पष्ट होते की आज सोन्यामध्ये किंचित का होईना वाढ आपल्याला पाहायलाच भेटते. म्हणजे काय, तर सोन्यातली तेजी काही कमी होताना आपल्याला सध्याच तरी दिसत नाही. एक्सपर्ट लोकांचं दोन्हीकडूनही म्हणणं आल्यामुळे सध्या ग्राहक कन्फ्यूज जरी असले तरी माझा सल्ला असाच असेल की सोनं विकत घ्यायचं असेल तर लाँग टर्मसाठी तर ही सध्याची चांगली वेळ आहे. मग ते दीड लाख जाऊ, दोन लाख जाऊ, कारण सोनं वाढतच जाणार असतं, कमी होणार नसतं. मात्र तुम्ही शॉर्ट टर्मसाठी प्रॉफिट बुकिंगसाठी जर तुम्हाला सोनं विकत घ्यायचं असेल तर मात्र तुम्ही यापासून सावधान राहिलेलं बरं, कारण सोन्यामध्ये सध्या तेजी एवढी आहे की तुम्हाला वोलॅटिलिटी मार्केटमध्ये कधी खाली येईल आणि कधी वर जाईल याचा काही अर्थ नाही आहे. कारण कसं असतं, कोणत्याही गोष्टीला एखादी गोष्ट कारणीभूत असते. मध्येच कोणतं युद्ध चालू झालं, मध्येच काही प्रॉब्लेम झाला तर मात्र सोन्याचे भाव तेजीनं घटतानाही आपल्याला पाहायला भेटते. आणि सध्याच जर अनुकूल पोषण वातावरण जर असेल तर सोन्याचे भाव वाढतानाही आपल्याला पाहायला भेटतील. एका महिन्यामध्ये जर वीस वीस हजारापर्यंत सोनं वाढू शकतं तर मात्र तुम्ही लक्षात घ्या की सोनं आता सध्या कोणत्या तेजीमध्ये चालू आहे. इतकं सोन्यामध्ये तेजी मंदी जी आहे या पहिले कधीच आलेली नव्हती, कोरोना पिरियडमध्ये सुद्धा आलेली नव्हती. मात्र सध्या सोन्याच्या भावामध्ये चांगल्याच पद्धतीने तेजी मंदी पाहायला भेटते. त्यामुळे आता तुमच्या हातात आहे की इन्व्हेस्ट करायचं का नाही. पण माझा सल्ला आहे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणजे ज्याला करायचे आहे तीन वर्ष पाच वर्ष, तिने मात्र सोनं आत्ता विकत घ्यायला पाहिजे. ज्या भावात आहे त्या भावात विकत घ्यायला पाहिजे, त्यांना पुढे चालून फायदाच होईल. मात्र शॉर्ट टर्ममध्ये ज्यांना जे आहे थोड्या काळासाठी सोनं विकत घेऊन फायदा करून घ्यायचा आहे त्यांनी मात्र लांब राहिलेलं बरं, कारण सध्या वोलॅटिटी वोलॅटिलिटी मार्केटमध्ये आहे, उतार चढाव जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल का नुकसान होईल याची पूर्ण शाश्वती देता येत नसते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशा सोन्या आणि चांदीच्या ताज्या भावामध्ये चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भावामध्ये.